साधसंगतजी, प्रेमाने बोला धन निरंकारजी. आज आपण या व्हिडिओमध्ये अहंकार म्हणजे काय, अहंकाराचा संपूर्ण अर्थ पाहणार आहोत आणि अहंकाराबद्दल भगवद्गीता काय सांगते, संतांनी काय सांगितलं आणि अहंकार कशा पद्धतीने आपला विनाश करतो हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अहंकार हा शब्द संस्कृतमधील अहम म्हणजे मी आणि कार म्हणजे करणे किंवा भावना या शब्दांपासून बनला आहे. म्हणजेच मीच सर्वश्रेष्ठ आहे, माझ्याशिवाय काही नाही अशी वृत्ती म्हणजे अहंकार. अहंकार म्हणजे देहाची संपत्तीशी किंवा यशाशी ओळख करून घेणं. माणूस जेव्हा म्हणतो की मी केलं, मी मोठा, माझं ज्ञान जास्त, माझं रूप सुंदर, तेव्हा तो स्वतःला ईश्वरापेक्षा सुद्धा मोठा समजू लागतो आणि इथेच त्याची अधोगती व्हायला सुरुवात होत असते. भगवद्गीता काय सांगते अहंकाराविषयी ते आपण पाहूयात. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अहंकाराबद्दल अनेक ठिकाणी खोल अर्थाने मार्गदर्शन केलं आहे. काही महत्त्वाचे श्लोक बघा, त्याच्यामध्ये असं आहे की जो गीता अध्याय आहे त्याच्यामध्ये जो सोळावा अध्याय आहे त्याच्यामध्ये दैवी आणि आसुरी संपत्ती, त्याच्यामध्ये चौथा श्लोक आहे, दंभो दर्पोभिमानश्च क्रोधः पारुष्यमेवच अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरम. याच्यामध्ये या जो श्लोकाचा अर्थ असा आहे की दंभ म्हणजे दिखावा, दर्प म्हणजे अभिमान आणि अहंकार म्हणजे क्रोध, कठोर वाणी आणि अज्ञान हे सर्व आसुरी गुण आहेत. म्हणजे हे गुण माणसाला अंधारात, दुःखात आणि विनाशाच्या दिशेनं नेतात. गीतेमध्ये जो अठरावा अध्याय आहे त्याच्यामध्ये जो त्रेपन्न नंबरचा श्लोक आहे आणि तो जो अध्याय आहे त्या अध्यायाचं नाव आहे मोक्ष संन्यास योग. या अध्यायामध्ये परमात्मा म्हणतात की अहंकारम बलम दर्प कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य निर्ममः शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. याचा अर्थ असा आहे की जो माणूस अहंकार, दर्प, काम, क्रोध आणि लोभ यांचा त्याग करतो तोच शांती प्राप्त करून मोक्षाला प्राप्त होतो.
त्याच्यानंतर गीतेमध्ये जो तिसरा अध्याय आहे कर्मयोग, कर्मयोग अध्यायामध्ये परमात्मा म्हणतात की कर्ताहमिति मन्यते, म्हणजे जो माणूस म्हणतो की हे मीच केलं तो अहंकारात अडकतो, पण खरं कर्मफळ देणारा हा परमात्मा आहे हे मात्र तो विसरून जातो. जेव्हा हे आपण लक्षात ठेवतो त्यावेळी आपल्याला अहंकार येत नाही. हा जो अहंकार आहे त्या अहंकाराचे दुष्परिणाम काय होतात ते समजून घेऊयात की अहंकार हा एक अदृश्य विष आहे. तो हळूहळू माणसाचं चांगुलपण संपवतो. अहंकारामुळे काय होतं तर माणसाचा चांगुलपणा कमी होतो, सत्य आणि ज्ञान हरवते. अहंकारी माणूस काय म्हणतो की मीच बरोबर असं समजतो, त्यामुळे तो सत्य स्वीकारत नाही. ज्ञान मिळवण्यासाठी आवश्यक असलेली नम्रता त्याच्यातून नष्ट होत असते. म्हणजे मीच श्रेष्ठ मीच श्रेष्ठ हे सगळं समज समजण्याच्या नादामध्ये तो सत्य स्वीकारायला तयार होत नाही. अहंकारामुळे आपण पाहतोय की संबंधसुद्धा तुटतात, कारण नातेसंबंधामध्ये जर अहंकार असला की आपण इतरांना कमी लेखायला लागतो. मी मोठा ही जी भावना असते ना ती इतरांना कमी लेखायला सुरुवात करते, ती आपल्या मनामध्ये आपोआपच ह्या भावना तयार होतात. जेव्हा अहंकार होतो त्यावेळेस आपण दुसऱ्याला कमी लेखतो, त्यामुळे प्रेम, स्नेह आणि आदर एकमेकांबद्दलचा आहे तो नाहीसा होतो. घर, मित्र, समाज सगळीकडून अंतर वाढतं. हा जो आपला युगो आहे ना तो युगो आपल्या सर्वांच्या नातेसंबंधामध्ये अंतर निर्माण करतो. ज्या ठिकाणी युगो नसतो, ज्यावेळेस आपण दुसऱ्याला मोठं समजतो, आपण परमात्म्याच्यावरती सगळा सगळं सोपून देत असतो ना, त्यावेळी काय होतं, आपले सगळ्यांशी चांगले चा नातेसंबंध तयार होतात, हृदयाचे नातेसंबंध तयार होतात. अजून काय होतं, अहंकारामुळे मन आपलं अशांत होतं, कारण अहंकारामुळे सतत तुलना, ईर्ष्या आणि राग वाढतो. आपण काय करतो, जेव्हा अहंकार अहंकाराची भावना मनामध्ये असते त्यावेळेस आपण दुसऱ्यांना तुच्छ लेखायला लागलेलो असतो. आपण दुसऱ्यात आणि आपल्यामध्ये तुलना करतो, इतरांच्यामध्ये तुलना करतो, मग त्यामुळे ईर्ष्येची भावना तयार होते आणि आपला राग वाढतो. अशा माणसाला मनशांती कधीच मिळत नाही. ज्याच्यामध्ये ह्या ज्या भावना आहेत ना, ईर्ष्येची भावना आहे, रागाची भावना आहे, इतरांच्यामध्ये तुलना करायची करण्याची भावना आहे किंवा इतरांच्यामध्ये स्वतःमध्ये तुलना करण्याची भावना आहे, तो माणूस मनशा त्या माणसाला मनशांती कधीच मिळत नाही. मनशांती नष्ट होण्याचं जे आपण पाहतोय की आपण दुसरेसुद्धा आपण व्हिडिओ बनवले की जो लोभ विकार आहे त्याच्यावरती बनवला, क्रोध विकार आहे त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. हे हा एक एक जो विकार आहे ना, तो विकार आपली मनशांती पूर्णपणे नष्ट करतो. आपल्या जीवनामध्ये आपल्याला दुःख घेऊन येतो, सुख कमी होतं, आनंदाची भावना कमी होतात, आनंदाचा झरा जो आपल्या आतून वाहत आहे तो झरा बंद होतो, त्याचे द्वारच खुलत नाही. परंतु ह्या आनंदाच्या झऱ्याचं द्वार कधी खुलतं? ज्यावेळी आपल्यामध्ये असलेले हे जे षडरिपू आहे ते षडरिपू हळूहळू कमी होतात तेव्हा. त्याच्यानंतर हा जो अहंकार आहे तो अहंकार आपल्यामध्ये आध्यात्मिक प्रगतीमध्ये बाधा ठरते, आध्यात्मिक प्रगती थांबते. अहंकार असलेला मनुष्य देवाला नाकारतो, कारण अहंकारी व्यक्ती काय म्हणतो, मीच श्रेष्ठ, ते मीच केलं. त्याची अशी भावना कधीच नसते की पुढच्याने केलं किंवा जे काही करत आहे तो परमात्मा करत आहे. कधी कधी आपल्या जीवनामध्ये एखादा आपल्याला जर यश मिळालं तर आपण हुरळून जातो की मी प्रयत्न केले, माझ्यामुळे ते घडलं, मी मेहनत केली. म्हणून आध्यात्मिक प्रगतीमध्ये काय असतं, समर्पणाची भावना खूप महत्त्वाची असते आणि हीच भावना या ठिकाणी नसते. त्यामुळे अहंकार असलेला मनुष्य देवाला नाकारतो, कारण तो स्वतःला सर्वश्रेष्ठ मानायला तयार झालेला असतो, कारण त्याला वाटतं मीच सर्व काही आहे. अशा मनाने कधीही परमेश्वराचं दर्शन होत नाही, पतन निश्चित होतं. श्रीकृष्ण म्हणतात की अहंकारम बलम दर्प त्यक्ता सदा नम्रता धरा. अहंकारी माणसाचा शेवट नेहमी विनाशात होतो, कारण अहंकार नम्रतेचा नाश करतो. त्याच्यामध्ये नम्रता राहू शकत नाही. जो अहंकारी व्यक्ती आहे त्याच्यामध्ये नम्रभाव कधीच येऊ शकत नाही. जिथे नम्रभाव नाही तिथे परमात्मा कधीही वास करू शकत नाही. संतांनी काय सांगितलं? संत तुकाराम महाराजांचं उदाहरण बघूयात. अहंभावाचा नाश झाला तिथे पांडुरंग आला. म्हणजे जिथे मीपणा नाही तिथेच देव प्रकट होतो. जिथे अहंकार आहे तिथे निरंकार असूच शकत नाही आणि जिथे निरंकार आहे तिथे अहंकार असू शकत नाही. मग संत तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं की जिथे मीपणा नाही तिथेच देव प्रकट होतो. जिथे मीपणा आहे, अहंकार आहे, तिथे देव प्रकट होत नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अहमता ममता गेली तिथे आत्माराम पावला. अहंकार आणि ममता नष्ट झाले की आत्मशांती मिळते. अहंकार आणि ममता, ममता म्हणजे काय तर मोह, जेव्हा नष्ट होतो तेव्हा आत्मशांती मिळते. आत्मशांतीसाठी ह्या दोन गोष्टी वर्ज्य आहेत की ज्या नसल्या पाहिजेत.
या सगळ्या गोष्टीचा एकच निष्कर्ष निघतो. भगवद्गीता आहे, संतांचे उदाहरणं, संतांचे जे श्लोक आहेत त्याच्यातून निष्कर्ष काय निघतो की अहंकार आपल्याला स्वतःपासून दूर नेतो आणि नम्रता आपल्याला देवाजवळ नेते. म्हणूनच आपलं यश, ज्ञान, सौंदर्य हे सर्व परमेश्वराची कृपा आहे. कधीकधी आपल्याला ज्ञानाचा गर्व होतो, कधीकधी सौंदर्याचा गर्व होतो, कधी यशाचा गर्व होतो. पण माणसाला जेव्हा कळते की ही सगळं परमेश्वराची कृपा आहे, तेव्हा त्याच्यामध्ये नम्र भाव तयार होतो, सेवाभाव तयार होतो आणि मी नव्हे, त्याने केलं, तो करतोय, तो आहे म्हणून मी आहे, माझ्यामध्ये काय क्वालिटी आहे, जे काय आहे ते त्याचंच आहे, तोच करतो आहे. ही जी भावना आहे ना, ती भावना आपल्यामध्ये असलेला अहंकार कमी करते. हा जो अहंकार आहे त्या अहंकारामुळे आपल्या मनावरच फक्त परिणाम होत नाही तर आपल्या शरीरावर सुद्धा थेट परिणाम होत असतो. तर अहंकारामुळे शरीरावर काय परिणाम होतो तर आपल्याला ताण येतो, मानसिक तणाव, स्ट्रेस वाढतो. अहंकारी माणूस नेहमी स्वतःचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. तो इतरांकडून सतत प्रशंसा, मान सन्मान अपेक्षित ठेवतो. जेव्हा ते मिळत नाही तेव्हा मनात ताण, चिडचिड आणि असंतोष वाढतो. परिणामी काय होते? डोकेदुखी होऊ शकते, निद्रानाश, झोप लागत नाही रात्रीची, मानसिक थकवा येतो, रागावरती नियंत्रण नसतं त्या माणसाच्या. ज्या जो अहंकारी आहे त्याला त्याचं रागावरती नियंत्रण नसतं, त्याच्यामुळे काय होतं, हृदयावरती ताण येतो. अहंकारामुळे राग, ईर्ष्या, मत्सर या भावना वाढतात. हे अहंकारामुळे निर्माण होतात. ह्या भावना शरीरामध्ये कार्टिसोल नावाचा स्ट्रेस हार्मोन्स वाढवतात, त्याच्यामुळे आपल्याला स्ट्रेस येतो, रक्तदाब वाढतो, ब्लड प्रेशर वाढतं, आपलं हृदयाची गती असंतुलित होते, हृदय रो रोगाचा धोकासुद्धा आपल्याला याच्यामुळे संभवतो. श्वासोच्छवास व पचनावर सुद्धा परिणाम होतो. अहंकारी माणूस सतत तणावाखाली जगत असतो, कारण ही एक निगेटिव्ह भावना आहे. तणाव वाढला की श्वास खोलवर घेतला जात नाही, त्यामुळे ऑक्सिजन कमी पोचतो. ज्यावेळेस माणसाला तणाव असतो, जो जेव्हा माणूस स्ट्रेसमध्ये असतो त्यावेळेस आपण जे श्वास श्वास घेत असतो तो श्वास खोलवर जात नाही. म्हणतात ना की आपण जो श्वास आहे तो श्वास जेव्हा आपला नाभीपर्यंत जातो त्यावेळेस तो सगळीकडे पसरतो. पण जर तो श्वास वरच्यावर वरच्यावरच राहत असेल तर त्याचा अर्थ असा आहे की आपण स्ट्रेसमध्ये आहे आणि स्ट्रेस वाढवण्याचे काम आपल्यामध्ये असलेले हे षडरिपू करत असतात. त्यामध्येच हा अहंकार आहे, अहंकार तो सुद्धा तेच करतो. त्यामुळे आपल्याला दम लागणे, पोसा पोटामध्ये गॅस ॲसिडिटी होते, आपल्याला भूक लागत नाही, इम्युनिस इम्युनिटी जी पॉवर आहे, आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे ती कमी होते. अहंकारामुळे मन शांत नसल्याने शरीरात नकारात्मक ऊर्जा वाढते. दीर्घकाळ मानसिक असंतुलन राहिले की शरीराची संरक्षण शक्तीसुद्धा कमी होते. त्यामुळे लवकर आजारी पडणं, थकवा, कमजोरी, त्वचेवर पुरळ, केस गळणे इत्यादी ह्या समस्यासुद्धा उद्भवतात. मन शरीराचं संतुलन बिघडतं. अहंकारामुळे माणूस इतरांना दोष देत राहतो पण स्वतःला पाहत नाही. अंतर्गत संघर्ष निर्माण करतात. त्या मानसिक लढाईचा परिणाम थेट मनावरती होत असतो. त्यामुळे आपले जे स्नायू आहेत ते स्नायू ताणले जातात, झोपेचा त्रास होतो, शरीराला विश्रांती मिळत नाही. आपण आता हे जे पाहिलं ते शरीरावरती होणारं त्याचं परिणाम आहेत. शरीर वेगवेगळ्या पद्धतीनं या गोष्टीला रिॲक्ट करत असतं. मेंदूमध्ये तणाव येतो, राग येते, चिंता, हृदयामध्ये रक्तदाब वाढतो, हृदयविकाराचा धोका संभवतो, श्वसन पचन, दम, गॅस, ॲसिडिटी आणि रोगप्रतिकारक शक्तीमध्ये आजारपणामध्ये वाढ होते, कारण रोगप्रतिकारक शक्ती कमी असते आणि मन शांत राहत नाही, झोप लागत नाही, अशा ह्या गोष्टी आहेत. आता हा जो अहंकार आहे त्या अहंकार आपण कमी कसा करू शकतो? कमी करण्यासाठी काय मार्ग आहेत? तर सर्वप्रथम आपण परमात्म्याच्या आठवणीमध्ये प्रत्येक कर्म करायचं आहे आपल्याला. उठता बसता खाता पिता आपण प्रत्येक गोष्ट परमात्म्याला समर्पित करूनच करायची, म्हणजे आपला अहंकार हळूहळू कमी होत जाईल आणि एक दिवस पूर्णपणे नष्ट होईल. पण समर्पणाची भावना पाहिजे. दुसरा काय उपाय? तर नम्रता, ह्युमॅलिटी स्वीकारा. सर्व काही देवाच्या कृपेनं आहे हे मान्य करायचं आहे आपल्याला, की हे जे काही माझ्यासमोर आहे, माझ्या बाबतीत जे काही चांगलं घडतं आहे ती त्याचीच कृपा आहे. ही जी भावना आहे ना, ती भावना माणसाच्या मनामध्ये नम्रता निर्माण करते. ध्यान, मेडिटेशन हा एक उपाय आहे. मन शांत ठेवतं, अहंकार आपला कमी करण्याचा प्रयत्न ह्या ध्यानामधून होत असतो. सेवेची भावना मनामध्ये असणं गरजेचं आहे. जेव्हा आपण इतरांची सेवा करतो त्यावेळेस आपला अहंकार आपोआपच कमी होत जातो. कृतज्ञतेचा भाव असा असावा, त्यालाच की आपण ग्रॅटिट्यूड म्हणतो. जे आहे त्याबद्दल आभार मानायचे आणि सत्संग सत्संग करायचा आहे, संतवाणी ऐकायची आहे मनामध्ये. त्याच्यामुळे काय होतं तर विनम्रता येते आणि अहंकार नष्ट होतो. अहंकाराने शरीर आजारी होते, पण नम्रतेने आत्मा आणि शरीर दोन्हीही स्वस्थ राहतात. अशा प्रकारे आपण जो षडरिपूंमधला जो अहंकार हा एक विकार आहे, त्या विकाराबद्दल या व्हिडिओमध्ये आपण बरंच काही जाणण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर आता हा व्हिडिओ आपण याच ठिकाणी थांबूयात. सत्संगची धन्यरंकारची.